नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की या 5 योजनेचे पैसे राज्यातील शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर मित्रांनो, हे 5 योजना कोणत्या, या 5 योजनेचे पैसे येण्याकरिता शेतकऱ्यांना कोणतं काम करावं लागणार आणि हे पैसे कोण्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना येणार, त्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत, हेक्टरी किती रुपये येणार, या संदर्भात संपूर्ण या पाचही योजनेसंदर्भातलं संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून असेच शेती संदर्भात नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर मित्रांनो, याच्यामध्ये पहिला अपडेट आहे खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भातलं. मित्रांनो, आतापर्यंत आपण जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये विविध शेतकऱ्यांना आपला वैयक्तिक क्लेमचा, पोस्ट हार्वेस्टचा किंवा इतर कारणामुळे मिड टर्मचा असेल, या सगळ्या परिस्थितीमुळे खरीप हंगाम 2024चा पीक विमा भेटला, परंतु अद्यापही भरपूर शेतकऱ्यांना आपला वैयक्तिक क्लेम असेल किंवा पोस्ट हार्वेस्टचा असेल तो पीक विमा मिळाला नाही. त्यामुळे पोस्ट हार्वेस्टचा आणि वैयक्तिक क्लेमचा पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. जवळपास 9 विमा कंपन्यांच्या माध्यमातून राज्यातील 34 जिल्ह्यामध्ये या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे, ज्याच्यामध्ये मराठवाडा, विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, पूर्व विदर्भातला यवतमाळ, अमरावती, बुलढाणा, वाशिम, याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर मराठवाड्यातल्या छत्रपती संभाजीनगर असेल, याचबरोबर नांदेड असेल, हिंगोली असेल, बीड असेल, धाराशिव असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, या मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. आता ही पहिली योजना खरीप हंगाम 2024चा, ज्या ज्या शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमचा आणि पोस्ट हार्वेस्टचा पीक विमा मिळाला नव्हता त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. यानंतरची दुसरी योजना आहे रब्बी हंगाम 2024ची पीक विमा योजना. मित्रांनो, रब्बीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी आपला पीक विमा भरला होता, नुकसान झाल्यामुळे आपले वैयक्तिक क्लेमसुद्धा रब्बी 2024चे दाखल केले होते. त्यामुळे रब्बी 2024चे सुद्धा पीक विमाचं वाटपाचं वितरण अखेर सुरू झालेलं आहे. ज्यांचा हरभरा होता, ज्यांचा गहू होता किंवा ज्या ज्या शेतकऱ्यांचा रब्बीचं जे पीक होतं आणि तो त्यांचा ज्यांच्या वेबसाईटवर गेल्यावरती एवढी एवढी अमाऊंट तुम्हाला कॅल्क्युलेट झाली, एवढी मंजूर झाली अशी दाखवत असेल, परंतु तुमच्या खात्यामध्ये जर जमा झाली नसेल तर तुमच्या खात्यामध्ये वितरणाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्याच्यामुळे रब्बी आणि खरीपाचं हे दोन्ही अपडेट आहे. एकूण 1200 कोटीपैकी 400 कोटी रुपयाचा खरीपाचा आणि रब्बीचा सुद्धा जवळपास मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. यानंतरची तिसरी योजना अतिवृष्टी नुकसान भरपाई योजना. मित्रांनो, अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात मागच्या 15 दिवसामध्ये दोन वेगवेगळे शासन निर्णय GR सरकारने काढलेले आहेत. त्याच्यामधला पहिला GR म्हणजे 22 जुलै 2025चा GR आणि 22 जुलै 2025च्या GRनुसार फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे या चारही वेगवेगळ्या महिन्यामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. त्यामुळे या चारही वेगवेगळ्या महिन्यामध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. याच्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर एकूण छत्रपती संभाजीनगर विभाग असेल, नागपूर विभाग असेल, कोकण विभाग असेल, याचबरोबर अमरावती विभाग असेल, छत्रपती संभाजीनगर विभागातल्या सगळ्या जिल्ह्यातील छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव हे सगळे जिल्हे असतील, नाशिक विभाग असेल, पुणे विभाग असेल, या सर्व विभागातील जवळपास शेतकऱ्यांना हे सततच्या पावसाचं अनुदान आणि गारपिटीचं अनुदान हे मंजूर करण्यात आलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण बघूया जवळपास 3,98,603 शेतकऱ्यांना 337 कोटी 41 लाख 53 हजार रुपयाच्या नुकसान रुपयाची मंजुरी दिलेली आहे. आता याच्या व्यतिरिक्त दुसरा GR आहे तो म्हणजे 6 ऑगस्ट 2025चा, म्हणजे मागच्या 2 दिवसापूर्वीचा GR. मित्रांनो, 6 ऑगस्ट 2025 रोजी सरकारने पुन्हा GR काढला, कारण की विभागीय आयुक्त अमरावती यांच्या प्रस्तावानुसार हा 6 ऑगस्टचा GR मान्य केलेला आहे. त्यामुळे 6 ऑगस्ट 2025च्या 6 ऑगस्ट 2025च्या GRनुसार जून 2025ची नुकसान भरपाई जाहीर केलेली आहे. याच्यामध्ये अमरावती विभागातील अमरावती जिल्हा, अकोला जिल्हा, यवतमाळ जिल्हा, बुलढाणा जिल्हा आणि वाशिम जिल्हा या पाचही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या निधीची मंजुरी दिलेली आहे. ज्यामध्ये अमरावती जिल्ह्यातील आपण जर पाहिलं गेलं तर 2240 शेतकरी या शेतकऱ्यांना 2 कोटी 75 लाख 79 हजार रुपये, अकोला जिल्ह्यातील 6136 शेतकरी या शेतकऱ्यांना 4 कोटी 5 लाख 90 हजार, यवतमाळ जिल्ह्यातील 186 शेतकरी या शेतकऱ्यांना 25 लाख 45 हजार, बुलढाणा जिल्ह्यातील 90,383 शेतकरी या शेतकऱ्यांना 74 कोटी 45 लाख आणि 3 हजार आणि वाशिम जिल्ह्यातील 5162 हेक्टर बाधित क्षेत्रातील 8527 शेतकऱ्यांना 4 कोटी 71 लाख 21 हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई आणि एकूण या अमरावती विभागातल्या शेतकऱ्यांना जवळपास 6 ऑगस्टच्या GRनुसार 1,07,472 शेतकऱ्यांना आणि 97,775 हेक्टर क्षेत्र बाधित झालेले आणि एकूण या शेतकऱ्यांना 86 कोटी 23 लाख 38 हजार रुपयाची नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे. आता ही झाली तिसरी योजना. आता पुढचा अपडेट आहे ते म्हणजे नमो शेतकरी संदर्भातलं. आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना असा प्रश्न पडलेला आहे की दादा, नुकताच PM किसानचा 20वा हप्ता आमच्या खात्यामध्ये आला, परंतु नमो शेतकरीचा येणार होता, काय झालं? नमो शेतकरीचा हप्ता ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये येणार होता, याचं काय झालं? तर मित्रांनो, नमो शेतकरी संदर्भामध्ये आपण जर पाहायला गेलं तर नमो शेतकरीचा 7व्या हप्त्याचा कालावधी संपून गेलेला आहे. शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे नमो शेतकरीच्या 7व्या हप्त्याची, तो कधी येणार या संदर्भात डिटेलमध्ये माहिती बघूया. मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांना PM किसानचा हप्ता आलेला आहे त्या त्या शेतकऱ्यांना नमो शेतकरीचा हप्ता येणार हे मात्र कन्फर्म आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांना PM किसानचा हप्ता आला नाही त्यांनी त्यांचे लँड सीडिंग, आधार सीडिंग आणि KYC हे चेक करायचं आहे आणि हे सगळे ओके असेल तर लवकरात लवकर त्यांना सुद्धा फार्मर ID काढून घेणं बंधनकारक आहे आणि महत्त्वाचा देखील आहे. आता मित्रांनो, यानंतरचा अपडेट आहे ते म्हणजे महाडीबीटी योजना. मित्रांनो, महाडीबीटी योजनेअंतर्गत ज्या ज्या शेतकऱ्यांनी शासकीय अनुदानासाठी किंवा शासकीय अनुदानावर जे शासकीय यंत्र घेत, जसं की ट्रॅक्टर असेल, पॉवर टिलर असेल, इतर शासकीय यंत्र किंवा ठिबक, तुषार या सगळ्या अनुदानाची सबसिडी शेतकऱ्याच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. हे सुद्धा हे पाचव्या योजनेचं अपडेट. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या पाचवी योजनेसंदर्भात संपूर्ण अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.